देव आवडण्यासाठी पुण्य असावं लागतं, देव कळण्यासाठी ज्ञान असावं लागतं, देवावर बोलण्यासाठी प्रेम असावं लागतं, देव जाणण्यासाठी भक्तिभाव असावा लागतो. श्री स्वामी समर्थ vaishusbhakti चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण स्वामींची भक्ती यावर बोलणार आहोत. तर बघा, आपण स्वामी सेवेत आहोत. nityaseva करणे, मठात जाणे, केंद्रात जाणे, स्वामींना जप करतो, कित्येकदा हे सर्व केल्याने आपल्याला हवं तसे फळ मिळत नाही. काय कारण असेल हा प्रश्न स्वामी भक्तांना नेहमी पडत असतो. हे बघा, कुठल्याही सेवेचे काही नियम असतात. नियमाचे पालन केले असता त्या पारायणाचे, नित्य सेवेचे, स्वामीनामाचे पूर्ण फळ आपल्याला मिळत असतं. स्वामींची सर्वात उच्च कोटीची सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचे पारायण. नित्यसेवेमध्ये तुम्ही रोज 3 अध्याय वाचत असाल किंवा 7 अध्याय वाचत असाल किंवा कोणी कोणी एका बैठकीत संपूर्ण पारायण करत असाल. स्वामीची कुठलीही सेवा, nityaseva असो वा श्री गुरुचरित्र पारायण असो किंवा श्री स्वामी चरित्र सारामृत वाचताना ही काही नियम आहेत जे की आपल्याला नियमित पाळायचे आहे. ते केल्याने आपले मनोरथ पूर्ण होते. आजच्या या व्हिडिओमध्ये कुठले नियम आहे, कुठल्या पद्धतीने पारायण करायचे आहे, पूर्ण फळ आपल्याला मिळणार आहे. आज या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाचा नियम आहे, तो पाळला गेला तर आपल्या मनातील पूर्ण इच्छा होतील. आपल्याला माहित आहे, परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज हे पूर्ण ब्रह्म अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहे. प्रत्येक वस्तूमध्ये प्रत्येक ठिकाणी परमेश्वर आहे असे आपल्याला सनातन धर्म व संस्कृती सांगते. आपण स्वामी सेवेत स्वामी महाराजांना सर्व साक्षी सर्वेश्वर मानून करत असतो. तेव्हा स्वामी सेवा करत असताना स्थळ, वेळ, काळ असले काहीही बघत नाही. परंतु हे जरी खरे असले तरी आपल्याला इच्छित कार्यपूर्तीसाठी, इच्छित कार्य पूर्ण होण्यासाठी आपल्याला संकल्पयुक्त सेवा करायची असते. तर आपल्याला काही नियमाचे पालन हे करावेच लागते. श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथात एकूण 21 अध्याय आहे. जेव्हा एक दिवसीय पारायणाचे असते तेव्हा आपल्याला 1 ते 21 अध्याय आपल्याला एका बैठकीत संपूर्ण वाचावे लागते. त्याआधी 11 माळी षडाक्षरी मंत्राचा जापावा लागतो. तसेच 11 वेळेस तारक मंत्र म्हणायचा असतो. पारायण करत असताना अभिमंत्रित पाणी नक्की करावे. एक पेला, ग्लास किंवा तांब्या किंवा फुलपात्रही चालेल. यामध्ये पाणी घ्या. त्या पाण्यात एक तुळशीपत्र टाका, अगरबत्ती लावून घ्या. त्या पाण्यावर आपला उजवा हात ठेवून 11 वेळा तारक मंत्र म्हणा. असे केले असता त्या पाण्याचे स्वामी तीर्थ तयार होते. हे पाणी घरामध्ये शिंपडा. घरातील प्रत्येक व्यक्तीस द्या. घरातील नकारात्मकता जाऊन सकारात्मकता घरी येईल. व्यक्तीमधील चिडचिड, भांडणं यासारख्या गोष्टी घरात होणार नाही. त्यांच्या विचारात बदल होईल. बऱ्याच स्वामी सेवेकऱ्यांना ही सर्व माहिती माहित आहे, पण जे नवीन सेवेकरी आहेत त्यांना सेवा करायची आहे, महाराज चरणी लीन व्हायचे आहे, काहीच समजत नाही आहे, कुठून सुरुवात करावी यासाठी ही सर्व माहिती दिलेली आहे. मार्ग सापडत नाही त्या सर्वांना स्वामी सेवेत येण्यासाठी थोडे मोटिवेशन मिळावे म्हणून संपूर्ण माहिती डिटेलमध्ये दिली आहे. ज्यावेळेस स्वामी चरित्र सारामृताचे संकल्पयुक्त पारायण करीत आहोत, संकल्प सोडत आहोत, त्यावेळेस आपल्याला ब्रह्मचर्याचे कटाक्षाने पालन करायचे आहे. हा सर्वात महत्त्वाचा स्वामी चरित्र संकल्पयुक्त पारायणाचा सर्वात महत्त्वाचा नियम आहे.
आता नित्यसेवेत आपण 3 अध्याय वाचतो तेव्हा ब्रह्मचर्याचे पालन करायचे का? nityaseva ही संकल्पयुक्त नसल्या कारणाने ब्रह्मचर्याचे पालन केले नाही तरीही चालेल. संकल्पयुक्त पारायण आपले अडलेले काम पूर्ण व्हावे, अडकलेले काम मार्गी लागावे यासाठी आपल्याला संपूर्णपणे ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. आता बरेच जण 9 गुरुवार, 11 गुरुवार किंवा 21 गुरुवारही करतात. त्यावेळेस पालन करावे का? नाही, फक्त त्या गुरुवार पुरते ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. जेव्हा तुम्ही सलग 7 दिवसीय, 11 दिवसीय किंवा 21 दिवसीय पारायण करत असाल तेव्हा ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे, कारण की आपण ते सलग पारायण करणार आहोत. आता दुसरा नियम, जेव्हा आपण संकल्पयुक्त पारायण करत असाल मांसाहार करायचा नाही व घरातही कोणाला करू द्यायचा नाही किंवा घरातही आणायचं नाही. ही फार उच्च कोटीची प्रभावी सेवा आहे. या सेवेत दैविक ऊर्जा आपल्या घरात वास्तूत प्रवेश करून आपल्या घरातील प्रश्न मार्गी लावण्याचे काम करत असते. घरातील नकारात्मकता घालवते. घरात पैसा येत नसेल, पैसा येण्यासाठी मार्ग मोकळे होत असते, अर्थात कष्टाला पर्याय नाही. घरात पैसा येत नसेल, पैसा येण्यासाठी मार्ग मोकळे होत नसेल, अर्थात कष्टाला पर्याय नाही, पण पैसा येताना काही अडथळे अडचणी येत असतील तर ते दूर होतात. मुलांसंबंधी काही समस्या, घरातील प्रगती, पतीच्या उन्नतीसाठी ही संकल्पयुक्त सेवा आपल्याला घ्यायची आहे. तेव्हा घरातील सर्व सदस्यांनी पारायण करणाऱ्या व्यक्तीला पूर्णपणे पाठिंबा दिलाच पाहिजे. नित्यसेवेत पण मांसाहार करत असाल, मांसाहार करण्याच्या आधीच nityaseva करून घ्या, पण मांसाहार करून nityaseva करू नका. त्या ग्रंथाच्या बाजूनेही फिरकू नका. परब्रह्माची सेवा शुद्ध मनाने करा, शुद्ध शरीराने करा. आता बऱ्याच भगिनीचं म्हणणं असतं, घरात बनवून दिले तर चालेल का? त्या वास्तूमध्ये नकारात्मक गोष्टी आणूच नका. त्या किचनमध्ये स्वामींचा नैवेद्य होणार आहे, त्याच किचनमध्ये मांसाहार होणार, हे खूप चुकीची गोष्ट आहे. ही जी सेवा आहे सर्व कुटुंबासाठी आहे. वादविवाद करून सेवा करू नका. स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करायचे तर आहे, पण पूर्ण नियम पाळून या ग्रंथाचे पावित्र्य राखून ही सेवा आपल्याला करायची आहे. परान्न टाळा. परान्नामध्ये त्यांच्या घरातील नकारात्मकता आपल्यामध्ये येते, म्हणून परान्न कटाक्षाने टाळायचे आहे. जर तुमच्या घरी रोज मांसाहार होत असेल तर तुम्ही सर्वांनी ठरवूनच घ्या, स्वामींचा वार गुरुवार, या वारी घरामध्ये मांसाहार होणारच नाही व त्या दिवशी सर्व घर स्वच्छ करून स्वामींना पंचामृताने स्नान घाला, स्वामींची आराधना करा, पूजा करा व एका बैठकीत नित्यसेवेचे 21 अध्याय वाचून घ्या. स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ परमपावन ग्रंथ आहे. या ग्रंथांचे जेवढे पावित्र्य पाळाल तेवढे तुमच्या जीवनात आनंद व भरभराट येणार आहे. ह्यात घरातील प्रत्येक व्यक्तीची हित आहे, म्हणून आपल्याला वरील नियमांचे पालन करायचे आहे. झालेली सेवा ही महाराज चरणी अर्पण करते. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर vaishusbhakti चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व शेअर करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.